नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी केंद्रांसाठी मोठी अपडेट आहेत. एक लाख दहा हजार अंगणवाडीसाठी एन ई पी लागू करण्यात येत आहेत. मदतनीस ताईंचं काय होणार हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला स्किप करू नका. अंगणवाडी केंद्रांसाठी ही अपडेट आहेत. जिल्हा परिषदला जोडल्यानंतर एन ई पी लागू होणार आहेत. या वर्षापासून जून महिन्यापासून हे सर्व नियम लागू होणार आहेत. ते सर्व डिटेल आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ लाँग होणार आहे मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका. एक लाख दहा हजार अंगणवाडी केंद्रांना सूचना देण्यात आले. एन ई पी लागू करण्यात येत आहेत. एन ई पी काय आहेत, फुल फॉर्म काय आहे याचं? National education policy. National education पॉलिसीचं detail आपल्याला बघायचं आहे. राज्यातील एक लाखहून अधिक अंगणवाड्यामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी लागू करण्यात येत आहे. यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर जे जिल्हा परिषदला जोडल्यानंतर तुम्हाला एन ई पीनुसार या ठिकाणी काम करावं लागेल आणि मदतनीस ताईंचं काय होणार आहे तेही आपल्याला शेवटी बघायचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा एन ई पी अंतर्गत सुधारणा. बालवाडी स्तरावर शिक्षणाचे आधुनिक दृष्टिकोन स्वीकारले जातील, जसे की खेळत शिकणे, आकलनक्षम शिक्षण आणि मूलभूत साक्षरता व संख्याज्ञानावर भर देणार आहेत. दुसरा मुद्दा आहे सेविकांसाठी प्रशिक्षण. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नवीन अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण दिले जाईल, जेणेकरून त्या मुलांना नव्या पद्धतीने शिकवू शकतील. तिसरा मुद्दा आहे डिजिटल सा साधनाचा वापर. डिजिटल साधनाचा वापर शिक्षणात डिजिटल साधनाचा वापर वाढवला जाईल. त्यासाठी सेविकांना तांत्रिक प्रशिक्षणही दिले जाईल. म्हणजे त्यांचं तांत्रिक शिक्षण डिजिटल पद्धतीने शिक्षण एज्युकेशन द्यायचं आहे. अंगणवाडी जे मुलं असतील त्यां त्यांना तर त्यांना सेविका आणि मदतनीस ताईंना प्रशिक्षण दिले जाणार आहेत, तांत्रिक प्रशिक्षण दिले जाणार आहे. चौथा मुद्दा आहे पालक व समुदाय सहभाग. पालकांचा आणि स्थानिक समुदायाचा सहभाग शिक्षण प्रक्रियेत वाढवण्या वाढवण्यावर भर दिला जाईल. पाचवा मुद्दा अधिक संधी म्हणजे एन ई पी म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत अंगणवाडी सेविकांसाठी अधिक प्रशिक्षण, गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रोत्साहन आणि पदोन्नतीच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, सेविका ताईंसाठी मोठी अपडेट आहे. एन ई पी अंतर्गत अंगणवाडी सेविकांसाठी अधिक प्रशिक्षण व गुणवत्ता वाढवण्या वाढवण्यासाठी प्रोत्साहन आणि पदोन्नतीची संधी उपलब्ध होऊ शकते.
जर तुम्हाला यावर आधारित माहितीपत्रक, नोट्स किंवा भाषण हवे असेल तर तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकतात. खालीलप्रमाणे राज्यातील अंगणवाडीमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी लागू माहितीपत्रक आपल्याला बघायचं आहे. राज्यातील अंगणवाड्यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी लागू. लक्षणीय वर्ग अंगणवाडी सेविका आणि मदतनीस. प्रस्तावना आहे. भारत सरकारने दोन हजार वीसमध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी जाहीर केले आहेत. तर बघा, जिल्हा परिषद असेल किंवा सिनियर कॉलेज असेल किंवा ज्युनियर कॉलेज असेल किंवा बालवाडी असेल किंवा अंगणवाडी असेल, सर्वांना एन ई पी ही लागू करण्यात आली, म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही सिस्टीम लागू करण्यात आली आहे. बालविकासच्या दृष्टीने हे धोरण अत्यंत महत्त्वाचं आहे. राज्यातील एक लाखहून अधिक अंगणवाड्यामध्ये धोरण टप्प्याटप्प्याने लागू करण्यात येणार आहेत. म्हणजे जसं टप्प्याटप्प्याने झेड पीमध्ये आज या ठिकाणी झेड पीमध्ये जोडण्याचे प्रयत्न केले जाणार आहेत. दुसरा मुद्दा आहे नॅशनल एज्यु एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत मुख्य बदल काय असेल? शिकवण्याची पद्धत बदलणार आहेत. खेळता खेळा खेळाडूतून शिकव शिकणे, प्ले बेस लर्निंग, कथाकथन, कृती आधारित शिक्षण असेल आणि दुसरं दुसरं असं मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञानावर भर देणार आहेत. वयोगटानुसार शिक्षण असेल. अंगणवाडी मुलांसाठी तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी बालविकास केंद्र म्हणून अंगणवाडीचा वापर केला जाणार आहे. तंत्रज्ञानाचा वापर, ई लर्निंग असेल, मोबाईल ॲप्स, डिजिटल साधनाचा समावेश असेल. तिसरा मुद्दा हा अंगणवाडी सेविका मदतनीस यांची भूमिका काय असेल? या ठिकाणी काय म्हटलं, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भूमिका काय असेल? तर नवीन अभ्यासक्रम व पद्धती समजून घेणे व त्यानुसार काम करणे. जे नवीन पद्धत येणार आहेत नॅशनल एज्यु एज्युकेशन पॉलिसीनुसार ते समजून घेऊन त्यानुसार त्यानुसार काम करा करावं लागणार आहेत सेविका आणि मदतनीस ताईंना. मुलांचे मानसिक, सामाजिक आणि भाषिक विकासावर लक्ष देणे, प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग, पालकांशी संवाद साधून शिक्षण प्रक्रियेत त्यांचा सहभाग वाढवणे हे असेल. चौथा मुद्दा आहे लाभ. गुणवत्तापूर्व शिक्षण देण्याची संधी, व्यावसायिक कौशल्य वाढवण्यासाठी प्रशिक्षण, पदोन्नती व प्रोत्साहन प्रोत्साहनच्या संधी वाढवणे, समाजात समाजात सन्मान व विश्वास, हे सर्व आपल्याला नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार आपल्याला काम करावं लागणार आहे. राज्यातील एक लाख दहा हजारहून अधिक अंगणवाड्यामध्ये यंदापासून एन ई पी लागू होणार आहे. तर ते कशा पद्धतीने लागू होणार आहे, याचा फायदा अंगणवाडी सेवकांना तसे लहान मुलांना कशा पद्धतीने होणार आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण बघायचं आहे आपल्याला. जर नवीन असाल तर आज आपल्या या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अंगणवाडीचे कोणतेही अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही.
राज्यातील सुमारे एक लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाड्यामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीसपासून पंचवीस सव्वीसपासून राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे आणि त्याची कारवाईसुद्धा सुरू झालेली आहे. तर जून महिन्यापासून सुरुवात होणार आहे. आता जिल जसं झेड पीमध्ये कन्वर्ट केले जाणार असं जोडले जाणार आहे तसं तुम्ही ऐकलं असेल, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जी आरसुद्धा पाहिलं होतं. आता हे आपल्याला काय फायदा होणार आहे मुलांना आणि सेविका आणि मदतनीस ताईंनासुद्धा या ठिकाणी कोणकोणते काम करावं लागणार आहेत, त्यानुसार बघा राज्यातील अंगणवाडीमध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटातील जे बालके आहेत यांना साधारण तीन या साधारणपणे बघा एक लाख एक लाख दहा हजार बाका बाकासाठी तीन स्तरामध्ये अभ्यासक्रम, त्यासाठी अंगणवाडी सेविकांना अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. भरपूर अंगणवाडी सेविकांचे या यांच्या याच संदर्भातील प्रशिक्षणसुद्धा सुरू झालेले आहे. आणि राज्यात यंदापासून शालेय स्तरावर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्या अंतर्गत बघा केंद्रीय महिला व बालविकास विभाग मंत्रालयाने विकसित केलेल्या आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूत अभ्यासक्रम यावर आधारित राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण प प्रसिद्ध परिषदेने म्हणजे एन एन सी आर टीने विकसित केलेला अभ्यासक्रम यंदापासून अंगणवाड्यामध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी राबवण्यात शालेय शिक्षण विभागाने मान्यता दिलेली आहे. आणि त्यानुसार आधारशिला बालव बालवाटिका एक, आधारशिला बालवाटिका दोन, आधारशिला बालवाटिका तीन, अभ्या आब आधारशिला बालवाटिका हे अभ्यासक्रम असेल. या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. बघा तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी अंगणवाडीमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण दिले जाते. बघा तर त्यापैकी तीन ते चार वर्ष वयोगटातील मुलांसाठी आधारशिला बालवाटिका एक तीन हे सर्व या ठिकाणी सिलेबस असेल. तसेच याप्रमाणे अंगणवाडीसाठी विकसित केलेले शैक्षणिक साहित्यसुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांशी संलग्न निवड निवड अंगणवाड्यामध्ये उपयोगात आणण्यासाठी प्रायोगिक तत्वावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्या काही खाजगी संस्था संस्था आहेत या संस्थाकडून साहित्य उपलब्ध करून अंगणवाड्यासाठी ते साहित्य पुरवले जाणार आहेत आणि या साहित्याची उपयुक्तता आणि परिणामकतेने मूल्यमापन केल्यानंतर एन सी आर टीने एन सी आर टीचे संचालक यांच्या स्तरावर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. एन पी एन ई पीनुसार बघा इयत्ता बारावी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविके सेविकांना पूर्व पूर्व बालावस्थेतील संगोपन आणि शिक्षण या संदर्भात सहा महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि बारावीपेक्षा कमी शैक्षणिक पात्रता असलेल्या बघा बारावी पास असेल त्यांना सहा महिने प्रशिक्षण असेल आणि बारावीपेक्षा कमी शैक्षणिक पात्रता असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी एक वर्षाचे पदविका प्रमाणपत्र प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात येणार आहेत. हे प्रशिक्षण S S C R T मार्फत देण्यात येणार आहेत. बघा, भरपूर अंगणवाडी ताईंचे कमेंट आले होते की फक्त बारावी झालेल्या अंगणवाडी सेविकेचे सेविकांचं अंगणवाडी जिल्हा परिषदला जोडल्यानंतर जोडल्यानंतर सेविकांचं काय होणार आहे. ज्या अंगणवाडी सेविकेची दहावी उत्तीर्ण आहे त्यांना अगोदर अगोदरच सांगितलेलं आहे की त्यांनी आपले आपले आप आपले बारावी उत्तीर्ण करून घ्या. भरपूर अंगणवाडी सेविका सेविकांनी यावर्षी बारावीची परीक्षा देऊन ते उत्तीर्णसुद्धा झाले आहेत. परंतु ज्या अंगणवाडी सेविकेंनी अजून बारावी उत्तीर्ण केलेले नाही तर त्या सेविकांसाठी एक वर्षाचे पदविका प्रशिक्षण त्यांना देण्यात येणार आहे. त्या संदर्भात त्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तसं ज्या अंगणवाडी सेविकेची बारावी झालेली आहे त्या सेविक सेविकेंना सहा महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात आहे येणार आहेत. अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेचं हे प्रशिक्षण मिळणार आहे. जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या आणि अतिरिक्त वर्ग खोल्यामध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थलांतर करण्याबाबत महिला व बालविकास विभाग आणि शालेय शिक्षण विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी परस्पर परस्पर समन्वय कारवाई ही करण्याबाबत सूचित केलेली आहे. त्यानुसार अंगणवाडी केंद्राचे स्थलांतर करण्याची कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेला आहे. आणि भरपूर अशा अंगणवाड्या ज्या जिल्हा परिषदकडे ट्रान्सफर झालेल्या आहेत, म्हणजे की जिल्हा परिषदच्या वर्गखोल्यामध्ये त्या भरवण्यात येणार आहेत. तसेच बघा, या वर्षा वर्षीपासून सर्व जिल्हा परिषद शाळेचे जिओ टॅगिंग सुरू केले जात आहे आणि शाळेबरोबर आता अंगणवाड्याचेही सुद्धा जिओ टॅगिंग होणार आहेत. Maharashtra remote sensing application centre या संस्थेने विकसित केलेल्या मोबाईल ॲप्सद्वारे राज्यातील सर्व शाळांचे जिओ टॅगिंग करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचनाप्रमाणे महिला व बा विक बालविकास विभागातील सर्व अंगणवाडीचे जिओ टॅगिंग ही करण्यात येणार असल्याचे शालेय शिक्षण विभाग या अधि अधिकाऱ्याने दिले आहेत. आतापर्यंत नियंत्रणात नसलेले पूर्व प्राथमिक शिक्षण आता राज्य सरकारच्या नियंत्रणात येणार आहेत. त्यामुळं काय शिकवावे, कोणी शिकवावे आणि कसे शिकवावे याची दिशा स्पष्ट होणार आहे. विविध कौशल्य विकसित होऊनही औपचारिक शिक्षणाचा प्रारंभ होणार आहेत, असे महेंद्र गणफुले माजी उपाध्यक्ष बघा मागे मा माजी उपाध्यक्ष राज्य मुख्याध्यापक महामंडळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. आतापर्यंत अंगणवाडी अंगणवाडीमध्ये काय शिकवले गेले याच्या महत्त्व नाही असं नाही की अंगणवाडी सेविकेंनी याच्या अगोदरसुद्धा भरपूर अशा मुलां मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आता ज्या अंगणवाडी सेविकेचे प्रशिक्षण झालेलं आहे त्याच अंगणवाडी सेविकांना लहान मुलांना म्हणजे की अंगणवाडीतील मुलांना शिकवण्याचे अधिकार असणार आहेत. आणि त्यानुसार त्यानुसार सुद्धा त्यांनी अंगणवाडी सेविकांनी मुलांना काय शिकवावे, कसं शिकवावे आणि कोणी शिकवावे याची दिशासुद्धा स्पष्ट होणार आहे. आणि त्यांना विविध कौशल्य विकसित केल्यानंतर त्यांना हे औपचारिक शिक्षण देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने माहिती आपल्यासमोर आलेली आहे आणि राज्य मुख्याध्यापक महामंडळाकडून ही माहिती आपल्यासमोर आलेली आहे.
बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत. परंतु अंगणवाडी सेविकांना हे प्रमाणपत्र खूप गरजेचं आहे. या पद्धतीने जर अंगणवाडी सेविकेचे जर ज्या बारावी अंगणवा बारावी पास आणि अंगणवाडी सेविका आहेत त्यांना सहा महिन्याचे प्रशिक्षण देऊन प्रमाणपत्र भेटे मिळणार आहेत. त्या अंगणवाडीतील मुलांना शिकवू शकणार आहेत आणि त्या अंगणवाडी सेविका मुलांना शिकवू शकणार आहेत. आणि ज्या अंगणवाडी सेविका दहावी उत्तीर्ण आहेत त्या अंगणवाडी सेविकांनीही जर त्यां त्यांची जर त्यांचे एका वर्षात एक वर्षाचे पदविका प्रमाणपत्र प्रशिक्षण जर झालं असेल तर तर त्यांना प्रमाणपत्र मिळेल, तरच त्यांना शिकवण्याची अधिकार राहणार आहेत. आणि एन ई पीनुसार बघा, एन ई पी काय असतं, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार इयत्ता बारावी उत्तीर्ण असलेले अंगणवाडी सेविकांचे प्रशिक्षण सुरू झाले आहेत. अजून ज्या दहावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविका आहेत याच प्रशिक्षण सुरू झाले नाही. फक्त बारावी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविकेचे प्रशिक्षण सुरू सध्या आहेत. आणि हा महत्त्वाचा बदल सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस समजून घ्यायचा आहे. वाढत्या शिक्षण शिक्षणानुसार बघा, अंगणवाडी सेविकेंनी स्वतः स्वतःही शिक्षण वाढवायचं आहे. माझं सर्व अंगणवाडी भगिनींनी या खूप हुशार आहेत. या वर्षी तर भरपूर अंगणवाडी सेविकांनी काही अंगणवाडी सेविकांनी दहावी उत्तीर्ण केले आहेत, तर काही अंगणवाडी सेविकांनी बारावी उत्तीर्ण केले आहेत. तर त्यांनी इथंच शिक्षणाचा पाया थांबू नये. बघा, आपल्या अंगणवाड्या जिल्हा परिषदला जोड जोडणार आहेत. वारंवार त्यांच्या नियमाचे मध्ये अटीमध्ये बदल होणार आहेत. जिल्हा परिषदला अंगणवाड्या जोडल्यानंतर कोणत्याही अंगणवाडी ताईंनी नुकसान होऊ नये यासाठी अंगणवाडी सेविकांनी आपलं शिक्षण पुढे चालूच ठेवायचं आहे. बारावी झाली म्हणून थांबायचं नाही, तर त्यांनी तीच ते आपलं ग्रॅज्यु ग्रॅज्युएशन आपले डिग्री पूर्ण करायचे आहे, तरच त्यांना पुढे पुढे भविष्यात त्यांना फायदा होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.